नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rupali's Food Culture. जेवणानंतर खाल्ला जाणारा मुखशुद्धी करणारा पाचक असा जवसाचा मुखवास आज आपण बनवतोय. तर जो मुखवास आपण बनवतोय त्यामध्ये जे घटक पदार्थ आपण वापरले त्याचे आपल्या शरीराला वेगवेगळे फायदे आहेत. जेवणानंतर एक चमचा जर आपण हा मुखवास खाल्ला तर कमालीचे फायदे आपल्या शरीराला होतात, जसे अपचन, ॲसिडिटी, गॅसेस बरे होण्यास निश्चितच मदत होते. अगदी सुपर शॉपमध्ये मिळतो तसाच मुखवास आपण घरच्या घरी अगदी कमी खर्चात बनवणार आहोत. साहित्याचे योग्य प्रमाण यामध्ये घेतलेले आहे, त्यामुळे हा मुखवास पाचक बनतो आणि विशेषतः याची टेस्ट ही घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडते आणि या निमित्ताने रोज दोन चमचे जवस आपल्या शरीरात घेतले जाते. तर चला वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण जवसाचा मुखवास बनवतोय, त्यामुळे इथे आपण त्यासाठी काय काय साहित्य घेतलंय ते बघणार आहोत. तर अर्थातच जवसाचा मुखवास आहे, त्यामुळे इथे जवसाचं प्रमाण मी जास्त घेतलं आहे. तर इथे मी दोनशे ग्रॅम असं जवस घेतलं आहे. आपण दोनशे ते अडीचशे ग्रॅमसुद्धा जवस घेऊ शकता. त्यासाठी मी इथे सोबतच बडीसोप घेतली आहे. जर सोपमध्ये बारीक आणि मोठी अशी जाड असे दोन प्रकार असतात, तर जाड बडीसोप मी शंभर ग्रॅम घेतली आहे. त्यानंतर पन्नास ग्रॅम काळे तीळ घेतले आणि शंभर ग्रॅम मी इथे पांढरे तीळ घेतले. त्यानंतर पन्नास ग्रॅम ओवा घेतला आहे आणि शंभर ग्रॅम इथे मी धन्याची डाळ घेतली आहे. तर एवढं साहित्य आपल्याला यासाठी लागणार आहे. तर ओवासुद्धा आपण बघा एकदम जर आपण तिखट खात असाल किंवा आपल्याला तिखट मुखवास आवडत असेल तर आपण ओव्याचं प्रमाण जास्त घ्या. तर आता सोबतच मी एक मोठा लिंबाचा रस घेतला आहे, एक चमचा मी इथे काळं मीठ घेतलं आहे आणि एक चमचा मी इथे नॉर्मल साधं मीठ घेतलं आहे. तर आता हे सर्व जिन्नस आपण एकत्र करतोय आणि या लिंबूच्या रसामध्ये हे सगळं मीठ आपण विरघळून याचं एक द्रावण तयार करून घेऊ. तर आता इथे मी एक पसरट असं भांडं घेतलं आहे. आता त्यामध्ये आपण सर्वप्रथम जवस घालून घेऊ. तर पहिले जवस आपल्याला स्वच्छ असं निवडून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये आपण जे द्रावण तयार करून घेतलं त्यातले दोन चमचे मी इथे घातलेले आहेत आणि आता हे आपल्याला जवसाला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आयुर्वेदामध्ये जवसाचे सेवन हे डायबिटीज, हृदयविकार, त्यानंतर ब्लड प्रेशर अशा अनेक आजारांवर फायदेशीर आहे आणि विशेष म्हणजे जवस हे वेट लॉससाठी सुद्धा अतिशय उपयुक्त ठरतं. तर आता सोबतच आपण बडीसोप घेतली आहे आणि जवस आपण एका डिशमध्ये काढून घेतलं आहे. आता सोपलासुद्धा आपण दोन चमचे घालून याला मिक्स करून घेऊ. थोडीशी हळद घातली म्हणजे छान असा हिरवागार रंग येतो. आता यालासुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता त्यानंतर लगेचच मी तीळ घेतले आहे. तर आता तीळसुद्धा आपण याला दोन चमचे असं हे द्रावण घालून घेऊ आणि थोडीशी हळद लावून घेऊ, म्हणजे भाजल्यानंतर तिळाचा रंगसुद्धा यामध्ये खुलून येईल. तर अशा पद्धतीने आता हे द्रावण आपण याला छान असं मिक्स करून घेतलं आहे. खूप असं ओलं करायचं नाही, पण सगळ्या तिळाच्या कणाला हे आपलं मिश्रण लागलं पाहिजे इतपत आपल्याला हे चोळून घ्यायचं आहे. तर आता सोबतच आपण ओवा घेतला आहे, त्यालासुद्धा थोडीशी हळद आणि साधारण दोन चमचे मी इथे आपलं द्रावण लावून घेतलं आहे आणि यालासुद्धा चांगलं असं चोळून घेतलं आहे. तर आता हे सगळं आपण सेपरेट सेपरेट एका याच्यामध्ये काढून घेतलं आहे. आता काळे तिळालासुद्धा आपण राहिलेलं सगळं द्रावण याच्यामध्ये घालून घेऊ आणि यालासुद्धा आपण छान असं चोळून घेऊ. तर अशा पद्धतीने आपण याला जर असं मीठ, काळं मीठ आणि लिंबूचा रस लावून घेतला तर याची टेस्ट खूप छान येते. तर आता इथे धना डाळसुद्धा घेतली आहे आणि यालासुद्धा आपण आपलं द्रावण लावून घेऊ. तर धना डाळ ही ऑलरेडीच भाजलेली असते, त्यामुळे याला आपल्याला जास्त भाजण्याची गरज नसते आणि थोडंसं त्याला मिठाचं प्रमाणसुद्धा असतं, त्यामुळे आपण याला द्रावण कमीच लावलं आहे. तर आता इथे मी कढई घेतली आहे, कढई छान गरम झाली आणि मी हे सगळं लावून एक अर्ध्या तासासाठी याला बाजूला ठेवलं होतं. तर आता बघा अर्ध्या तासानंतर हे आपण जे घटक पदार्थाला हे द्रावण लावून घेतलं त्यामुळे हे छान असे हलकेसे मऊ झाले आहे आणि थोडासा याला फुगीरपणा आलेला आहे. हे द्रावण आतपर्यंत चांगलं असं शोषलं गेलं, त्यामुळे मुखवास हा खूप टेस्टी तयार होतो. तर आता क्रमाक्रमाने लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे सर्व घटक पदार्थ छान भाजून घ्यायचे आहे. तर जवसामध्ये protein, fibre, omega three fatty acid मोठ्या प्रमाणात असतात, त्यामुळे हे हार्टसाठी अतिशय उपयुक्त ठरतं आणि थंडीच्या दिवसामध्ये हाडांना बळकटीसुद्धा देतं. तर आता बघा छान असे पॉप पॉप होईपर्यंत आपण हा जवस भाजून घेतला आहे आणि याला एका परातीमध्ये आपण काढून घेतला आहे. आता सोपेमध्ये सुद्धा लिंबू आणि मिठाचं द्रावण चांगलं असं शोषलं गेलं आणि आता आपण सोपसुद्धा भाजून घेऊ. तर इथे लो टू मीडियम फ्लेमवरच आपल्याला सतत हलवत सोप भाजून घ्यायची आहे. तर बडीसोपमध्ये व्हिटॅमिन्ससुद्धा असतात, आयर्नसुद्धा असतात आणि इतर असे खनिजेसुद्धा असतात जे आपल्या शरीराला अतिशय उपयुक्त ठरतात. आणि सोपमध्ये एक वेगळ्या प्रकारचा सुगंध असतो, त्यामुळे आपल्या मुखवासाला अतिशय चांगली टेस्ट येते. तर आता सोपसुद्धा भाजून झाली आहे, हलकासा रंग बदलला होता आणि आता आपण परातीमध्ये काढून घेतला आहे. आता लगेचच आपण इथे ओवासुद्धा भाजून घेतो आहे. तर ओवासुद्धा आपल्याला छान असा कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर गॅसची फ्लेम मी लो टू मिडियमच ठेवली आणि आता बघा रंग बदलला आहे आणि मस्त असा याचा सुगंध दरवळायला लागला. आता ओवासुद्धा परातीत काढून घेतला. तर आता तीळ, पांढरे तीळ आणि काळे तीळ आपण दोन्ही एकत्र करून सोबतच भाजून घेऊया. तर तीळसुद्धा आपल्याला खूप जास्त भाजायचे नाही, जर जास्त भाजले गेले तर तिळाला कडवट अशी चव येते आणि आपल्या मुखवासाचं चव बदलू शकते.
तर तिळामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे काळे तीळ विशेषतः डोळ्यांच्या आजारावर जास्त उपयुक्त ठरतात. तर अशा पद्धतीने आपण तीळसुद्धा छान असे तडतडेपर्यंत भाजून घेतले आणि आता त्यालासुद्धा आपण परातीत काढून घेऊ.
तर आता सर्वात शेवटी आपण धनाडाळ भाजून घेऊ. तर धनाडाळ ही आधीचीच भाजलेली असते, त्यामुळे याला जास्त भाजण्याची गरज पडत नाही. पण आपण याला थोडंसं लिंबू आणि मिठाचं द्रावण लावलं आहे, त्यामुळे ही थोडीशी चिवट होते, म्हणून एक दोन मिनटं याला आपण फक्त असं परतून घेऊ आणि यातलं मॉइश्चर पूर्णपणे कमी झालं की आपली धनाडाळसुद्धा भाजून झाली आहे. तर आता यालासुद्धा आपण सर्व मिश्रणामध्ये घालून घेऊ. तर आता हे सर्व घटक पदार्थ चांगले असे थंड झाले आणि आता आपण याला चांगलं असं सगळीकडनं एकत्र करून घेऊ. तर बघा आता आपण हाताने एकजीव करून घेऊ. तर अगदी मार्केटमध्ये मिळतो तसाच मुखवास आपण घरच्या घरी अतिशय कमी किमतीत आपण मोठ्या प्रमाणात करू शकतो. तर बघा अगदी छान असा रंग आलेला आहे आणि भाजण्याची पद्धतसुद्धा आपण बघितली आहे. तर अतिशय पाचक असा हा मुखवास खायला अतिशय टेस्टी लागतो. तर असा जर आपण बरणीमध्ये असा मुखवास तयार करून भरून ठेवला तर वर्षभरसुद्धा हा खराब होत नाही. फक्त एअरटाईट ठेवला तर याचा कुरकुरीतपणा हा कायम राहतो. जेवणानंतर रोज एक चमचा मुखवास जर घेतल्यास आपल्याला केसांचे, त्वचेचे अनेक आजार आपले बरे होण्यास मदत होते. तर असा हा पाचक आणि अतिशय चविष्ट असा मुखवास आपण नक्की करून बघा. जर आजची ही रेसिपी आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. लवकरच भेटू. धन्यवाद.